आपल्या लेकराचं कोड कौतुक करायला कुणाला आवडत नाही आणि त्यात बाळाचं बोरन्हाण म्हटलं तर काय विषयच संपला. मकर संक्रांतीतली अतिशय सुंदर अशी ही प्रथा आहे, पण अगदी हॅपी बर्थडे साजरा केल्यासारखा ती हल्ली साजरा होत आहे आणि त्यामागचा मूळ हेतू काय आहे हेच कुणी लक्षात घेत नाही असं दिसतंय. मकर संक्रांतीचं औचित्य साधून घरातील नवीन सदस्याचं उत्स्फूर्त स्वागत करण्याची पद्धत आहे. ज्या प्रकारे घरातील नवीन कुलवधूला काळी चंदेरी आणि हलव्याचे दागिने घालून तिचं कोड कौतुक केलं जातं, त्याच प्रकारे नवजात बालकाला सुद्धा हलव्याचे दागिने घालून बोरन्हाण करण्याची पद्धत आहे. बोरन्हाण म्हणजे बाळाची दृष्ट काढण्याचं एखादं तंत्र नव्हे किंवा त्याला छान कपडे, हलव्याचे दागिने घालून नटवून फोटोज किंवा व्हिडिओज काढण्याचा एक क्षुल्लक समारंभ सुद्धा नाही. ती एक प्रथा सुद्धा नाही, तर तो एक संस्कार आहे. पूर्वी मुलांचंच बोरन्हाण फक्त घालत असत, त्यामुळे श्रीकृष्ण किंवा श्रीरामाच्या स्वरूपाहून प्रेरित असेच हलव्याचे दागिने मिळत असत. परंतु हल्ली मुलींचं बोरन्हाण घालण्याची सुद्धा छान पद्धत आलेली आहे आणि फार स्तुत्य आणि अभिमानास्पद बाब आहे ही. मुलींची तर हाऊस करावी तेवढी थोडी. त्यामुळे आपण आता सध्या बाजारात सुद्धा बघतो इतके अनेक प्रकारचे संक्रांतीचे ड्रेसेस आणि हलव्याच्या दागिन्यांमध्ये सुद्धा इतके सुबक कल्पक सेट्स आलेले आहेत. फार मागे सुद्धा नको जाऊया, अगदी माझ्या लेकींचं बोरन्हाण सुद्धा घातलं तेव्हा आम्ही तिला कृष्ण रूपातच नटवून हाऊस केलेली. कृष्णावरून आठवलं की संक्रांत काळामध्ये काळा रंग वर्ज्य नाही, त्यामुळे आपण बालकांना छान काळे कपडे घालून सुद्धा बोरन्हाण घालू शकतो आणि आता तर त्यामध्ये सुद्धा इतकी सुंदर व्हरायटी आलेली आहे. गेल्या दहा एक वर्षात ना लोक फार हौशी होत चाललेले आहेत असं मला वाटतं. आता सोशल मीडियामुळे म्हणा किंवा इतर कशामुळे, परंतु हा जो चेंज येतोय ना लोकांच्या विचारसरणीत, जीवनशैलीत, हा नवीन पिढीच्या दृष्टीने फारच स्वागतार्ह आहे. बोरन्हाणासाठी सुद्धा इतकं सुंदर सुंदर डेकोरेशन, आरास हल्ली लोक घरी करतायत की पुन्हा लहान व्हावं असं वाटतंय. परंतु सगळ्यात महत्त्वाचं आहे की बोरन्हाणासाठी प्रथम एक स्वच्छ गालीचा किंवा चादर जमिनीवर अंथरून त्यावर मग पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर बाळाला विराजमान करावं. उत्सव मूर्ती जर अगदीच लहान किंवा तान्ह्या असतील तर मग मामाने किंवा घरातल्या इतर वडीलधाऱ्याने त्याला मांडीवर घ्यावं, म्हणजे मुरमुऱ्यांचा वगैरे जेव्हा वर्षाव करण्यात येईल त्यावेळी डोळ्याला इजा पोहोचणार नाही बाळाच्या, याची खबरदारी घेता येईल. तर बोरन्हाण फक्त म्हणायला बोरन्हाण आहे, पण त्यामध्ये टपोऱ्या बोरांशिवाय मुरमुरे, हरभरा, गाजर, उसाचे तुकडे, फुटाणे, रेवडी, गुडदानी, खारका अशा सर्व जिन्नस मिश्र केल्या जातात आणि मग त्याचा वर्षाव बाळाच्या डोक्यावरनं केला जातो. मग ही बोरं इत्यादी जिन्नस बाळाने स्वतः आणि कार्यक्रमाला आमंत्रित उपस्थित इतर लहान मुलांनी सुद्धा वेचून खायचे असतात. आता बोरन्हाणामध्ये खाण्याचं जे काही जिन्नस समाविष्ट केलेलं आहे ना, ते सर्व थंडीच्या सीझनमध्ये बालकांच्या शरीरासाठी अत्यंत गुणवर्धक आहेच आहे. ते पुरेशी ऊर्जा प्रदान करतात त्यांच्या शरीराला आणि ते मलूल राहत नाहीत, त्यामुळं खेळकर राहतात. तुम्ही कधी हे ध्यानात घेतलंय का की यामध्ये टपोरी बोरं, ऊस, गाजर, वटाणा, हरभरा, बत्तासे, रेवडी, गुडदानी, मुरमुऱ्याचे लाडू अशा टन्न कणखर, कडक किंवा क्रंची पदार्थांचाच का समावेश आहे ते?
तर वयवर्ष एक ते सात वयोगटातील मुलांनी जर अशा कणखर, कडक, क्रंची वस्तू रोज छान चावून खाल्ल्या ना तर त्यांचे दात, हिरड्या अगदी मजबूत होऊ शकतात. ऊस चावून खाल्ल्याने तर दातांची उत्तम स्वच्छता होते. अगदी दातांच्या फटींच्या मधून सुद्धा अस्वच्छता निघून जाते. अगदी एक नॅचरल ब्रश किंवा फ्लॉस असल्यासारखं. टूथपेस्ट, टूथब्रश तजेला देतात, शुभ्रता देतात, परंतु मजबूती आणि स्वच्छता यांची शंभर टक्के गॅरंटी देणारी आजपर्यंत कुठलीही टूथपेस्ट आलेली नाहीये. आपण चमकदार दातांना, शुभ्रतेलाच स्वच्छता आणि मजबूतीचं सुद्धा प्रमाण समजतो आणि या बदल्यामध्ये आपण रोज कितीतरी केमिकल्स आपल्या तोंडी उतरवतो. मी तर आता गेले अनेक वर्ष हर्बल टूथपेस्टच यूज करतो, परंतु सध्या बाजारात उपलब्ध असलेल्या आयुर्वेदिक टूथपेस्ट सुद्धा शंभर टक्के केमिकल फ्री असतीलच याची काही गॅरंटी नाहीये. मी काय अगदीच टूथब्रश, टूथपेस्ट फेकून द्या असा सल्ला देणार नाहीये, परंतु आपण अधूनमधून वरचेवर तरी आपले देसी तंत्र अवलंबले तर ते आपले दात हिरड्या मजबूत होण्यासाठी नक्कीच त्याचा उपयोग होऊ शकतो. त्यात आता टूथपेस्ट आणि टूथब्रशची सवय लागल्यामुळे ना आपण सर्वांनी बोटाने मंजन करणंच सोडून दिलेलं आहे. त्यामुळे टूथ पावडर, दंतमंजन बाजारातून सुद्धा ऑलमोस्ट गायब झाल्यासारखं आहे. हिरड्यांच्या मजबूतीकरणासाठी वरचेवर हिरड्यांची मालिश होणं हे फार उपयुक्त ठरेल आणि हे साध्य होऊ शकतं केवळ आपण बोटाने मंजन केलं तर. बोटाने मंजन केल्याने हिरड्यांना छान मालिश मिळते आणि हिरड्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने ते अत्यंत लाभदायक आहे. तेव्हा जरी आपण ब्रश वापरत असू तरी सुद्धा आठवड्यातनं दोन तीन वेळा तरी छान बोटांनी हिरड्यांची मालिश करावी. अगदी त्यासाठी टूथपेस्ट वापरली तरी चालेल, टूथ पावडर किंवा मंजनच हवंय असं काही नाहीये, किंवा आपलं घरातलं मीठ तर अगदीच उत्तम पर्याय आहे त्यासाठी, ज्यामुळे स्वच्छता तर होईलच, याशिवाय किटाणू सुद्धा तोंडातले कंट्रोलमध्ये राहू शकतात. जिममध्ये जाऊन हिरड्या मजबूत होत नाही, त्यासाठी फळं, भाज्या, ड्रायफ्रूट सगळं आपल्याला दाताने तोडून चावून खाल्लं तरच त्याचा उपयोग आहे. आणि वरचेवर बोटाने हिरड्यांची मालिश करणं हे अत्यंत उपयुक्त ठरेल. तर ही सगळी शिकवणी आपण मुलांना दिली पाहिजे आणि आपण सुद्धा या जुन्या सवयी पुन्हा लावून घेतल्या तर ते अत्यंत लाभदायक ठरतील. इस्पेशली घरातल्या लहान मुलांना फळं, भाज्या, ड्रायफ्रूट्स छान चावून खाण्याची सवय राहिली पाहिजे. परंतु या उलट हल्ली लाडाच्या फदुल्यांना आया सफरचंद, पेरू, काकडी, गाजर सालं काढून पातळ काप करून ज्यूस करून अगदी मायेनी भरवतात. मग दाताचं दुखणं आलं की मग करा डेंटिस्टची भरती, होऊ द्या खर्च. बोर न्हाणाच्या माध्यमातून आपल्या पूर्वजांनी हेच आपल्या पचनी पाडण्याचा प्रयत्न केला असावा. आणि मी सुद्धा केवळ ज्ञान देण्यासाठी बोलत नाहीये, तर हा माझा स्वानुभव आहे. गेल्या अगदी दोन पाच वर्षापर्यंत मी मोठा चॉकलेट ॲडिक्ट होतो. तेव्हा तुम्ही विचार करू शकता की शाळेमध्ये असताना मी किती चॉकलेट्स खात होतो. माझे सर्व दात किडलेले होते. त्यात फळभाज्यांचा मला विशेष तिटकारा. वेळेत दुधाचे दात पडले नाही, त्यामुळे दोन तीन दात त्या जागी माझे तिरके चुगवले.
मोठा होता होता थँकफुली ते माझ्यासाठी वरदान ठरलं, कारण की मग मला माझ्या स्माइल्सवर जास्त कॉम्प्लिमेंट्स मिळू लागले. परंतु तरीसुद्धा मला सरळ दंतपंक्तीचं खूप आकर्षण होतं आहे आणि राहील. आणि लोकांना जरी आवडत असलं तरीसुद्धा मला मात्र सरळ दंतपंक्ती नसल्यामुळे माझी स्माईल परफेक्ट वाटत नव्हती. आई वडीलच चॉकलेट्स आणून देत होते आणि ते खाऊ नको किंवा कमी खा म्हणून रागवत सुद्धा होते. परंतु मी माझा धडा शिकलो तो या अनुभवानंतर आणि तेव्हापासून मी माझ्या दात हिरड्यांची योग्य काळजी घ्यायला लागलो. ते आजपर्यंत माझ्या दातात एकही कीड आली नाही. वयाच्या सहाव्या सातव्या वर्षापासून मुलांचे दुधाचे दात पडायला सुरुवात होते आणि ज्या मुलांना पूर्वीपासूनच चपाती, भाकरी, फळं, ड्रायफ्रूट्स, क्रंची भाज्या खाण्याची सवय असते त्यांना मात्र ही क्रिया अगदी सोपी जाते. दात वेळेतच हलायला लागून आपसुकच पडतात. परंतु गोळ्या, बिस्किट्स, चॉकलेट्स हे सुद्धा कडक, कणखर, क्रंचीच असतात ना. परंतु हे खाणाऱ्या मुलांचे दात किडलेले असतात आणि किडलेले दात पडताना जास्त त्रास देतात, विलंब करतात. मी माझ्या स्वतःचा सुद्धा अनुभव तुमच्यासोबत शेअर केलायच की जुने दात जोपर्यंत पडून जात नाही तोपर्यंत नवे दात हिरड्यांमधून वर सरकू शकत नाही आणि याची सुद्धा वेळ मर्यादा ठरलेली असते. हा कालावधी उलटूनही जर जुने दात पडले नाही तर मग मात्र नवे दात जागेअभावी वाट काढत वेडी वाकडी उगून येतात आणि मग या वेड्या वाकड्या दातांमध्ये अन्नकण फसून राहतात आणि ते खराब होण्याची संभावना उद्भवते. पुढे जर या अशा दातांमध्ये काही काम निघालं तर त्याचं ट्रीटमेंट अवघड तर आहेच, याशिवाय अजून खर्चिक सुद्धा असू शकतं. यासाठीच वयोगट एक ते सहा साठी बोरन्हाणाचा संस्कार सांगितलेला आहे, जेणेकरून या बालकांना या पदार्थांची ओळख आणि गोडी लागावी. गेल्या दोन चार दिवसात तर अनेक गोंडस बाळांचे रील्स, व्हिडिओज इंस्टाग्राम स्क्रोलमध्ये मी पाहतोय. फेसबुकवर बऱ्याचशा मित्रांचे पोस्ट सुद्धा आलेत आणि सर्रास सर्वत्र बिस्किट्स, चॉकलेट्स, कॅन्डीजची लूट बोरन्हाणामध्ये चाललेली आहे. फक्त केकच काय तो कापायचा बाकी ठेवलेला आहे. पुढच्या एक दोन वर्षामध्ये हॅपी बोरन्हान म्हणून केक सुद्धा कापायला कमी करणार नाहीत काही महाभाग. अरे हे सगळं वाढदिवसामध्ये करतोच ना आपण, मग कमीत कमी आपल्या सण परंपरांची तरी मौलिकता राखा, इज्जत ठेवा थोडीशी त्याची. प्लीज बोरन्हान करताना त्यात चॉकलेट्स, कॅन्डीज घालू नका. आपण जर चॉकलेट, बिस्किट्स, कॅन्डीज बोरन्हाणात घातल्या तर ऑब्व्हियसली मुलं फळं, गुडदानी कमी आणि चॉकलेट जास्त वेचणार. बोरन्हान घालण्याचं मूळ उद्दिष्टच सफल होत नाही. त्यामुळं आज या बोरन्हाणाच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला माझ्या अमेरिकेतल्या मराठी भगिनींना, भावांना सुद्धा आवर्जून सांगायचं आहे की हॅलोवीनला ट्रिक ऑर ट्रीटला गोळा करून आणलेले कॅन्डीज कृपया बोरन्हाणाला वापरू नका. एक्सपायर्ड असतात बरेचसे, तेव्हा ते चेक करा. तुमच्या मुलांना असे चॉकलेट्स कोणी दिलेले आवडतील का तुम्हाला? नसेल परवडत तर नका करू हाऊस, पण कुणाच्याही जीवाशी खेळ नको अजाणतेपणेही. अमेरिकेतच काय, पण ही गोष्ट सर्वांनीच लक्षात घ्यावी की बोरन्हाणाला हायजीनची काळजी घ्यावी. छोटी मुलं असतात तिकडे, तेव्हा आणलेली फळं, जिन्नस तपासून घ्या.
लहान मुलांनी आवर्जून खावा म्हणून मोठ्या माणसाने एखादा पदार्थ त्यांना दिला आणि तो त्यांना आवडत नसला तरी तोच पदार्थ खेळीमेळीचं वातावरण असलं आणि सवंगडी सोबत असतील तर तिखट असला तरी एकमेकांचं पाहून मुलं बिनधास्त तो खातात. आणि यासाठीच बोरन्हाणाचा हा प्रपंच आहे. चाइल्ड सायकोलॉजी काय आजचा विषय नाहीये, किती खोल विचार आहे बघा आपल्या पूर्वजांचा या इतक्या साधारण दिसणाऱ्या आपल्या प्राचीन प्रथांमध्ये सुद्धा.